नमस्कार, आपण पाहतात लोकविकास न्यूज, आपल्या परिसरातील सत्य, सरळ आणि ताज्या घडामोडी. दिनांक सतरा सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, सकाळच्या ठळक घडामोडी. आमदार देशमुख यांची राजकीय सदिच्छा भेट. मार्डीत ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त कार्यक्रम. गुळवंच येथे महाश्रमदान शिबिर, स्वच्छतेचा आदर्श उपक्रम. अकोलकाठी उपसरपंचपदी सर्जेराव बिनविरोध. आज हवामान स्वच्छ आणि सूर्यप्रकाशित राहील. आता बातम्या विस्ताराने. उत्तर सोलापूरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. या भेटीत दोन्ही आमदारांमध्ये राजकीय घडामोडीबरोबरच सामाजिक विषयावर देखील चर्चा झाल्याचे समजते. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट विरोधकांना धक्का मानली जात आहे. उत्तर सोलापूर मार्डी येथे भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार यांच्या उपस्थितीत जागतिक ज्येष्ठ दिनानिमित्त जागतिक दिन साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम ज्येष्ठ नागरिक मंडळ मार्डी आणि ग्रामपंचायत मार्डी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमाला विलास मोरे, शंकर करजगी, अनुराधा खारे, मल्हारी काळे, शिवाजी सोनार, धन्यकुमार मुडके, मनोहर विटकर, सरपंच प्रांजली पवार आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिकांच्या अनुभवसंपन्न विचाराने कार्यक्रमाला प्रेरणादायी रंग प्राप्त झाला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानांतर्गत गुळवंचे गावात श्रम महाश्रमदान शिबिर घेण्यात आले. या श्रमदानातून मुस्लिम स्मशानभूमी, शाळा परिसर आणि गावातील इतर ठिकाणी स्वच्छ करण्यात आली. या उपक्रमात श्री सद्गुरू अण्णा प्र माऊली प्रशाला, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच गावातील ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवलेला दिसून येत आहे. गाव स्वच्छ ठेवण्याचा संकल्प या निमित्ताने बळकट झालेला दिसून येतो. अकोलकाठी उपसरपंचपदी सर्जेराव पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रामविकासासाठी कार्यरत असलेल्या सर्जेराव पाटील यांचा स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्या कार्यकर्त्याकडून शुभेच्छासह तसेच शिवप्रेमी प्रतिष्ठान यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. आता हवामान अंदाज. उत्तर सोलापूर तालुक्यातील किमान तापमान तेवीस अंश सेल्सिअस तर कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. हवामान स्वच्छ आणि सूर्य सूर्यप्रकाशित राहणार असून दुपारनंतर काहीशा भागा भागात वातावरण ढगाळ निर्माण होऊन पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या होत्या आज सकाळच्या ठळक घडामोडी. अशा स्थानिक, राजकीय आणि सामाजिक बातम्यांसाठी पाहत रहा लोकविकास न्यूज यूट्यूब चॅनल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रिपोर्टर विशाल ताटे, लोकविकास न्यूज, उत्तर सोलापूर. धन्यवाद.